नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा, तर आज मी स्वयंपाक बनवते. स्वयंपाक बनवण्याचं कारण तर आज माझ्या सासऱ्यांची पुण्यतिथी आहे, तर त्याच्यामुळे मला नैवेद्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. तर मग मी त्याच्यामुळे मी स्वयंपाक बनवते आहे. सकाळी सकाळीच उठून सगळं आवरून घेतलं आणि साफसफाई ते सगळी झाली आणि आता मी स्वयंपाकाला लागले, कारण बारा वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. बारा वाजता नैवेद्य दाखवायचा, त्याच्यामुळं बारा वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक मला प बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी असे कुरडई पापड हे तळून घेते. कसं आहे, आपल्याला काहीतरी गोडाचा नैवेद्य करायचा, त्याच्यामुळं मग मी हे कुरडई पापड हे असे करत आहे. बघा, भजे पण बनवले. जास्त जास्त काही स्वयंपाक बनवायचा नव्हता, कारण दोन तीन माणसाचा स्वयंपाक बनवायचा होता. त्याच्यामुळं मी थोडं थोडंच बनवलं, जास्त काही बनवलं नाही. थोड्याच याच्यामध्ये म्हणजे थोडंच तेल हे केलं, कारण ते तेल पण नंतर असं आपण तळलं ना, ते तेल पण आपल्याला यूज करता येत नाही. आणि असं तळल्यानंतर ते तेल पण कशाला यूज करू नये, त्याच्यामुळं मी असं थोडंच तेल टाकून थोल आपल्या थोड्या तेलामध्येच तळून घेते पूर्ण. थोडं थोडं करून आपण त्याच्यातच तळून घ्यायचं, कारण आपलं तेल पण म्हणजे खराब होत नाही आहे. पोळ्याला थोडं जर उरलं तर आपल्याला आपलं चपात्याला याला लावलं तर चालतं, पण मी असं भाजीला वगैरे नाही वापरत ते तेल, त्याच्यामुळे मी तळताना थोडंच तेल टाकते आणि थोडं तेल टाकूनच जे काही आपल्याला तळायचं असतं ते मग तळून घ्यायचं थोड्या तेल तेलामध्येच. उगं जास्त तेल टाकलं तर मग ते तेल पण खराब होऊन जातं आणि तळल्यानंतर बघा तुम्ही एक दोन दिवसांना ते तेल खराबच होतं. म्हणजे आपण कधी नेहमी बघत नाही आहे, पण ते तेलाची चव पण वेगळीच होऊन जाते आणि असे थिजल्यासारखं घट्ट घट्ट तेल होतं आहे ते, त्याच्यामुळं तसं तेल नाही वापरलं पाहिजे. मी तरी नाही वापरत तसं. हे बघा, इकडं वरण पण झालं आहे माझं आणि इकडं मी पनीरची भाजी बनवली आहे. हे बघा, पनीरची भाजी पण झालेली आहे आणि भजे तळणं चालू आहे. इकडं भात पण बनवून ठेवला आहे आणि इकडं शिरा पण बनवला आहे आणि पीठ मळून ठेवलं आहे. नुसतं आता मला चपात्याच करायच्या राहिल्या, बाकी स्वयंपाक माझा आवरलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी सगळा स्वयंपाक झालेला आहे, नुसत्या माझ्या चपात्याच बनवायच्या राहिलेल्या आहे आणि नैवेद्य भरवाय भरायचा आहे. मग नैवेद्य भरून आम्ही फोटोला वगैरे नैवेद्य दाखवून घेतला आणि मग नंतर आम्ही जेवायला बसलो. जेवण वगैरे पूर्ण आवरलं, भांडे वगैरे घासून घेतले मी, किचन वाटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि मग मला तूप बनवायचं होतं, त्याच्यामुळं मग मी तूप बनवायला घेतलं.
म्हणजे अशी मी गाईचं दूध घेतो आम्ही, तर मग गाईच्या दुधाची मी अशी साय जमवून ठेवते. आठ ते दहा दिवसाची साय असते ही फ्रीजमध्ये ठेवते आणि मग नंतर त्याचं असं तूप बनवून घ्यायचं. म्हणजे कसं आपल्याला घरच्या घरी पण तूप कामी येतं आणि गाईचं असल्यामुळं तूप पण म्हणजे आणि आपल्याला ओरिजिनल दूध पण छान मिळतं. त्याच्यामुळं घरच्या घरीच आपण तूप केलं तर तूप तूप पण छान आपल्या घरीच तूप बनतं. एकत्रिचं तूप आणल्यापेक्षा बरंच माझ्या एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये माझं बरंच अर्धा लिटर तूप तरी निघतं आहे. महिन्यातून दोन वेळेस जरी केलं ना तर पुष्कळ होतं, पण मी आठ आठ दिवसांना करते, तर आठ दिवसांना जरी केलं ना तर पावशेर तूप तर सहज निघतं आहे. आणि अगोदर ही साय मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, त्याच्यामुळे ना म्हणजे एकदम व्यवस्थित लोण्याचा गोळा बनतो आहे त्याचा. आणि असं हँड मिक्सीनं फिरून घ्यायचं. मिक्सरमध्ये केलं तरी पण चालतं, पण मी हँड मिक्सीनंच करते. हँड मिक्सीनंच मला सोपं पण वाटतं ते आणि लवकर पण होतं, वेळ पण कमी लागतो हँड मिक्सीनं करायला. हे बघा असा छान असा लोण्याचा गोळा झाला. जे म्हशीच्या दुधाचा आपण केलं ना तर त्याचा असा पांढरा पांढरा हे लोणी निघतं आणि हे गाईच्या दुधाचं आहे ना थोडंसं असं पिवळसर कलर असतो गाईच्या लोण्याला. आणि तूप पण गाईचं असं पिवळं होतं आणि म्हशीचं तूप जे आहे ना तर ते व्हाईट होतं. हे बघा असं पूर्ण असं छानपैकी असं लोण्याचा मस्त गोळा बनला आहे बघा. जास्त काही पाणी पण नाही टाकलं मी, कारण की ते ताक पण आपल्याला काही एवढं म्हणजे खायला वगैरे चांगलं नसतं, कारण खूप दिवसाचं असतं ते. त्याच्यामुळे मी त्याचं ताकही यूज करत नाही आहे. मी हे ताक काय करते, झाडांना टाकून देते, झाडांच्या बुडाला कढीपत्ता ते पण छान येतो आहे ना, त्याच्यामुळे मी कढीपत्त्याच्या झाडाला हे ताक टाकून देत असते. कारण खूपच जास्त दिवस झाले ना तर मग असं थोडंसं त्या लोण्याचा पण थोडंसं असं हे होतं, वास येतो ना, त्याच्यामुळं काय करायचं, आता जे आपण हे लोणी काढलं आहे ना तर मग याला पण स्वच्छ पाण्यानं दोन तीन पाण्यामध्ये याला धुवून घ्यायचं, कारण धुतल्यानंतर आहे ना एकदम स्वच्छ होऊन जातं ते. म्हणजे मी नेहमीच असं करताना आहे ना तर लोणी ते धुवूनच घेते. धुवून घेतल्यामुळं काय होतं, त्याच्यातलं पूर्ण म्हणजे पाणी पण निघून जातं आणि स्वच्छ होऊन जातं ते लोणी. आता याच्यात भरपूर असं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून याला धुवून घ्यायचं. असं व्यवस्थित पूर्ण पाण्यामध्ये याला मिक्स करून धुवून घ्यायचं. जे त्याच्या लोण्यामध्ये जे पाणी असतं ते पाणी पण निघून जातं. ते लोण्यामध्ये ते ताकाचं पाणी असल्यामुळं ते त्याच्यामुळंच काय होतं, आपण तूप जेव्हा कढवतो ना तेव्हा वास येतो ना, तर ते ते त्याचाच वास येतो. त्याच्यामुळे हे असं पाणी जे आहे ते पाणी पूर्ण टाकून द्यायचं.
असं एकदम त्याला व्यवस्थित स्वच्छ एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचं. आणि मी लग फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही, लगेच त्याला कढायला ठेवते, लगेच कढायला टाकून द्यायचं. आणि नेहमी कढवताना काय करायचं, पसरट भांडं घ्यायचं, कारण की मग ते उतू पण जात नाही आहे. हे बघा, मी त्याच्यामध्ये तुळशीचे पानं टाकले. तुळशीचे पानं आयुर्वेदिक पण छान असतात आणि तुळशीच्या पानामुळं तुपाची टेस्ट पण छान येते, म्हणजे जास्त वरती येत नाही. नाहीतर तुम्ही पातेल्यात वगैरे ठेवलं ना तर मग ते चार वेळेस वरती येतं, मग सारखं बघावं लागतं त्याला. आणि असं पसरट भांड्यामध्ये ठेवलं ना तर मग इतकं असं वरती येत नाही. हे बघा, छानपैकी आपलं असं तूप काढलं गेलं आहे. आता असं पिवळं पिवळं झालं बघा, एकदम व्यवस्थित तूप झालं. आता हे तूप बरणीमध्ये भरून ओतून ठेवून द्यायचं. असं थोडंसं त्याला असं बदामी कलर, म्हणजे त्याच्यामधलं पूर्ण जळायला गेलं पाहिजे, ते असा व्यवस्थित त्याचा असं कलर पण येतो तुपाला. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. परत भेटू आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ.